मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. आमदारांच्या निष्क्रियतेमुळे राहुरी नगर परिषदेला विकास कामांसाठी शासनाकडून आलेला 50 लाखांचा निधी दुसरीकडे वळवला आहे. त्यामुळे आमदारांची निष्क्रियता यामधून दिसून येते, असा आरोप माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलाय. 20 जून रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासह अनेक नागरिकांनी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांची भेट घेतली आहे आणि राहुरी शहरामधील अनेक समस्यांबाबत मुख्याधिकारी आणि नगरपरिषद प्रशासनाला धारेवर धरलं. नगर परिषदेमध्ये प्रशासक आल्यापासून नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. शासनाकडून नगर परिषदेला विविध विकास कामांसाठी 50 लाख रुपये निधी आला होता आणि त्या 50 लाख रुपयांमध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती विकास कामं करता आली असती, परंतु सध्या असलेल्या आमदारांच्या निष्क्रियतेमुळे तो 50 लाख रुपये आलेला निधी कर्जत नगर पंचायतकडे वर्ग करण्यात आलाय, असा आरोप माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलाय.
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे राहुरी नगरपालिकेला इथं आता कोणी वाली नाही, आमदारांचंही लक्ष नाही, निवडणूक न झाल्यामुळे नगराध्यक्ष नाही, बॉडी नाही, सीओच्या हातात म्हणजे पर्यायानं राज्य सरकारच्या, भारतीय जनता पक्षाच्या राज्य सरकारच्या हातामध्ये आता इथला कारभार गेल्या 2-3 वर्षापासून आहे. यामध्ये किती अन्याय राहुरीकरांवरती हे सरकार करतंय याचं एक मी तुम्हाला उदाहरण देतो की 8 मे 2025 रोजी राज्य शासनानं एक GR काढला आणि जे वैशिष्ट्यपूर्ण अनुदान म्हणून एक राज्य सरकारचं अनुदान असतं त्यातले 50 लाख रुपयाची कामं ही जी राहुरी नगरपालिकेला दिली होती ती राज्य सरकारनं कॅन्सल केली आणि राहुरी नगरपालिकेचा 50 लाख रुपयाचा निधी कपात केला, काढून घेतला आणि ती कामं कर्जत नगरपालिका का नगरपंचायत आहे कर्जतची, नगर जे काय असेल नगरपालिका नगरपंचायत, नगरपंचायतला ते 50 लाख रुपयाचा निधी या राज्य शासनानं वळवला. मी आपल्याला दाखवतो, तो GR देखील आपल्याला दाखवतो. म्हणजे इथंही आमदार भारतीय जनता पक्षाचे, इथं सरकार राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं, पण मात्र इथल्या स्थानिक आमदारांच्या दुर्लक्षामुळे असेल म्हणा किंवा कदाचित या भाजपच्या सरकारला राहुरीविषयी काय राग आहे मला माहित नाही की आपल्या नगरपालिकेला आलेले 50 लाख रुपये हे काढून हे कर्जत नगरपंचायतला वर्ग करण्याचा शासन निर्णय नगर विकास विभागाचा हा 8 मे 2025 रोजीचा मी या ठिकाणी आपल्याला दाखवू इच्छितो. तुम्हाला मी याच्या प्रती देखील देतो की ही 8 मेचा हा GR काढून 50 लाख रुपये हे राहुरी नगरपालिकेचा निधी हा वळता केला गेला कर्जत नगरपंचायतला. ही 5 कामं कर्जत नगरपंचायतच्या इथं ही दिलेली आहेत, हा देखील मी तुम्हाला हे देतो. म्हणजे थोडक्यामध्ये इथल्या आमदारांचं असलेलं दुर्लक्ष म्हणा किंवा राज्य सरकारचा राहुरी शहराकडं बघण्याचं काय नेमका पूर्वग्रह दूषित व्ह्यू आहे. कारण मी जेव्हा नगराध्यक्ष होतो त्यावेळेस हे सरकार भाजपचं होतं, त्यावेळेस आम्हाला कुठला निधी मिळाला नाही. फक्त मध्ये महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाच्या काळामध्येच राहुरी शहराला कोट्यावधी रुपयाचा निधी मिळाला. पण जसं आमचं सरकार महाविकास आघाडीचं गेलं, निधी तर यांनी दिला नाही, पण असलेला निधी देखील काढून हा वेगळ्या नगरपंचायतीला, आम्हाला कर्जतला द्या ना, ते पण नगर जिल्ह्यातलीच पालिका आहे, पण वेगळा द्या, राहुरीचा काढून मात्र कर्जतला देण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं इथल्या भाजपच्या आमदारांच्या नाकावर टिचून हे काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचं मी आपल्याला हा GR, ही 5 कामं आहेत इथं जी दिसत आहेत, ही 5 कामं कर्जत नगरपंचायतीला त्या ठिकाणी मंजूर केली. आता हे आमदार रोहित पवारांचं यश समजायचं ठीक आहे, त्यांनी त्यांच्या मतदारसंघासाठी, आमदार रोहित पवार साहेबांनी त्यांच्या मतदारसंघासाठी निधी मांडला, भांडला, केला आहे, त्यांचं यश आहे. पण मात्र इथल्या आमदार मात्र कुठेतरी कमी पडले. कदाचित राज्य सरकारकडं पैसे उपलब्ध आता कमी आहेत नगरपालिकांना द्यायला, म्हणून या नगरपालिकेचे कार्ड त्या नगरपालिकेकडे दे, असा खेळ या राज्य सरकारने चालू केलाय का, हे मला खरं काय कळत नाही. पण रोहित पवारांनी मात्र त्यांच्या नागरिकांच्या दृष्टीनं मोठं काम 50 लाख रुपये आणले, कसे आणले, कुठून आणले ते त्यांचं काम नव्हतं, पण मात्र इथल्या आमदारांनी मात्र दुर्लक्ष झालं आणि राहुरीच्या हक्काचे 50 लाख रुपये हे कर्जतला वळवण्यात आले.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.